हे बघा, हा बघा, एक मिनिट एक मिनिट इथे
आला इकडं.
मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे, तर आज श्राऊला सुट्टी आहे आणि आता आम्ही दोघी चाललोय बाहेर, कारण की तिचे पप्पा नसल्यामुळं तिला काही घरी करमत नाहीये, त्यामुळं मी तिला घेऊन जाते आता महाराजबागमध्ये.
अब ये ऑटो चाहिए.
एक मिनिट, आत्ताच आम्ही पोहोचलेलो आहोत महाराजबागमध्ये, एंट्री केलेली आहे. आणि आता श्राऊचं लक्ष आहे खेळण्यांकडे, इकडं खेळायला जायचंय तिला. इथं पाठीमागे झोके वगैरे आहेत तिथे. हे बघा, आता आम्ही आलोय महाराजबाग प्राणी संग्रहालय मत्स्यालय, इथे आलोय आम्ही.
टीचर
अगदी
ही बघ ना फिश.
अगदी लहान लहान आहे. हे बघा
मोबाईल ठेवले बसले शाबासकीला बाहेर. He always on mobile mobile mobile.
ती नाही, ही असते ते.
शी म्हणजे तुलाच म्हणणार आहे मी शी, कारण की तुझ्यासोबत शी राहते.
किती सुंदर आहे बघा. हो, हा आहे शार्क फिश,
हा शार्कच आहे का?
खूप सारे आहेत. हे बघा
मोठा मला हा तिकडल्या अक्वारियम मधला आहे.
किती छान आहेत ना. आहे पॅरट फिश. ओ, एकच आहे यामध्ये. हे खूपच छान आहेत, कलरफुल.
कलरफुल कलरफुल
हा सर्व कलरफुल, खूप सुंदर दिसायला लागले. हा पण शार्क फिशच आहे. आणि हा कोणता आहे? तोच आहे. हे चिकलेट फिश, आणि हे कोणता आहे? फ्लॉवर हॉर्न गोरामी फिश आहे हे. ही खूप मोठी फिश आहे. हे बघा, आता श्राऊ स्लाइड खेळते. श्राऊ पकडून या. ये. हे बघा, हळूहळू हळूहळू. हे बघा, झोका आमच्या श्राऊला खेळायला खूप आवडतो, त्यामुळं ती आता मस्त झोका घेते. अगदी लहान लहान मुलं पिकनिक पिकनिक त्यांची आलेली आहे इथं. खूप लहान लहान आहेत हे, के जी वन के जी टूचे मुलं आहेत. अगदी शिस्तीमध्ये चाललेत. हे बघ काय, हा बघा टायगर.
चला, टायगर होतो, चला.
हा इकडे का नाही येत तो?
कोणता?
हा लेझी आहे का?
लेझी नाही आहे त्याला.
Mummy mummy mummy.
एक मिनिट एक मिनिट, किती
चला.
मग इथंच आहे, इथंच आहे.
इकडून जा, इकडून.
तिथूनच गेला वापस. थांब थांब. हे बघ श्राऊ, इथं बघ श्राऊ, इथे.
हे बघ, चालू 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 चालू. आला एकदा. आपण तिकडून जायचं का मग? त्याचे एक्सप्रेशन बघ.
श्राऊ इकडे, श्राऊ.
ताऊ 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 गेले एकदा तो का- तुला माहिती का आपल्या समोर
ओके. भालू.
मम्मी.
ओ ओ.
फिमेल से फिमेल में जाता है.
हे आहे का? तर आता आमचं झालेलं आहे फिरून आणि श्राऊला लागली आहे आमच्या भूक. तर आता आम्ही बघतो काय भेटते का बाहेर ते. चला तर मग. हे बघा बदक किती छान आहे बघा. आमच्या मॅडमनी काय मागवलंय, नूडल्स. आणि आता तिला लागली भूक, तर आता ती मारणार आहे त्यावर ताव. चला तर मग. गरम आहेत का ग? हे बघा, हे पण नूडल्स खात आहेत. <laughs> तर आत्ताच आम्ही आलेलो आहोत घरी आणि श्राऊ बसलेली आहे आत्ताच आमची कार्टून बघत ती बसलेली आहे. चला तर मग आता मी स्वयंपाकाची वगैरे तयारी करते. आणि तुम्हाला जर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, बाय.